नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनेलमध्ये आपलं स्वागत आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. पीएम किसान योजनेचा 16वा हप्ता हा 28 फेब्रुवारी 2024 रोजी शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. त्याच्यानंतर नमो शेतकरी महासन्मान निधीचा दुसरा आणि तिसरा हप्तासुद्धा याच दिवशी जमा होणार असल्याची माहिती मिळत आहे. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. एक ऑफिशियल अपडेट हाती आलेली आहे. या अपडेटमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यवतमाळ येथून महाराष्ट्र राज्यातून शेतकऱ्यांच्या खात्यावरती 2000 रुपयाचा हप्ता जमा करणार आहे. त्याच्यानंतर आता नमो शेतकरी महासन्मान निधीचा GR सुद्धा आला होता दुसऱ्या हप्त्याचा. या ठिकाणी 1792 कोटी रुपये मंजूर झाले आहेत आणि सांगण्यात आलं होतं की फेब्रुवारी अखेरपर्यंत हे पैसे मिळणार आहेत, पण हे पैसे आता 28 तारखेलाच मिळणार असल्याची माहिती या ठिकाणी मिळत आहे. त्याच्यानंतर नमो शेतकरी महासन्मान निधीचा तिसरा हप्ता याच्याबाबत सुद्धा आता महत्त्वपूर्ण GR आलेला आहे. याच्यामध्ये 2000 कोटी रुपये मंजूर करण्यात आलेले आहे. म्हणजे या ठिकाणी 1792 कोटी आणि 2000 रुपये असे मिळून एकूण 4000 रुपये आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. म्हणजे या ठिकाणी पीएम किसान योजनेचे 2000 रुपये, नमो शेतकरी महासन्मान निधीच्या दुसऱ्या हप्त्याचे 2000 रुपये आणि तिसऱ्या हप्त्याचे 2000 रुपये असे एकूण 6000 रुपये एका दिवशी 28 फेब्रुवारी रोजी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होतील अशी या ठिकाणी माहिती मिळत आहे. अशा प्रकारे शेतीविषयक महत्त्वाच्या ठळक अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.